नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला तीस एप्रिल भागामध्ये लीलाचा सारखा अपमान बघून एजेला खूप वाईट वाटतं आणि नकळत अंतरा एजेच्या पुढे पुढे करत असते. एवढंच काय, ती आजीच्याही पुढे पुढे करते. याचा आता एजेला खूप राग येतो, त्यामुळे तो जेवतही नाही आणि बेडरूममध्ये निघून जातो. एजे सगळं लीलामुळे करतो याचा दुर्गाला खूप त्रास होतो. ती म्हणते, मला असं वाटलं होतं अंतराई आल्यानंतर एजे लीलाला हाकलून देतील, पण नाही, ते त्या लीलासाठी अजूनच पॉझिटिव्ह होत आहेत. सर म्हणते, हो ना वहिनी, तुम्ही बघितलं ना अंतरा एजेंला भाजी देत होत्या तर त्यांना किती राग आला, ते उठून गेले. लक्ष्मी म्हणते, हो ना, असं वाटलं होतं अंतराई आल्या आता एजे ढुकूनही लीलाकडे बघणार नाही, पण ते तर अंतराईलाच इग्नोर करतायत. सरू म्हणते, म्हणजे एजेंचे अंतराईपेक्षा लीलावर जास्त प्रेम आहे. दुर्गा दात खात म्हणते, काय चाललं ना तेच कळत नाही. या लीलाला घराबाहेर काढल्याशिवाय ते दोघं काही एकत्र येणार नाही. लीला जायला लागते. आजी म्हणते, सांगून जा आम्हाला, अंतराला काय सांगायचं. लीला म्हणते, मी सांगितलंय तिला माझं डोकं दुखतंय आणि मी झोपणार आहे, तुम्ही काळजी करू नका आजी. तेवढे दुर्गा म्हणते, अंतराईची तुम्ही काळजी करू नका, चला निघा, तुमची वेळ संपली आहे. लीला म्हणते, हो मी जातेच आहे. दुर्गा म्हणते, जाते पिते काय नाही, लगेच निघायचं. एजे आता मोठ्याने ओरडतो, इनाफ दुर्गा, मला असं वाटतं लीलासोबत तू मुद्दाम वागतेस, लीला कुठेही जाणार नाही. लीला म्हणते, एजे तुम्ही शांत व्हा, मी जाते ना. ते आता जायला लागते. तेवढे तांत्रा म्हणते, लीला तू कुठे चाललीस? तू जर इथे राहणार नसशील तर मी तरी कशी राहू? आता मात्र सगळ्यांचीच बोलती बंद होते. दुर्गा म्हणते, अंतराई तुम्ही चला ना रूममध्ये. अंतरा म्हणते, नाही, लीलाशिवाय मी कुठेही जाणार नाही. लीला सांग ना, एवढ्या रात्री तू कुठे निघालीस? लीला म्हणते, ते मी. तेवढे दुर्गा म्हणते, त्या कुठेही जाणार नाही, इथेच राहणार आहे. आता सगळे शॉकून बघायला लागतात. लक्ष्मी म्हणते, वहिनी. दुर्गा म्हणते, लक्ष्मी अंतराईला आत घेऊन जा. लीला म्हणते, अंतराई जा आणि आराम करा, मी कुठेच जाणार नाही. आता अंतरा मान हलवते आणि आत जाते. लीला म्हणते, दुर्गा खरंच thank you. Durga म्हणते, बास, लगेच इतकं खुश व्हायची काही गरज नाही आहे. आमच्या सासूबाई एकट्या पडू नये म्हणून तात्पुरता मी निर्णय बदलला आहे. आता अभिराम मोठ्याने ओरडतो, बास, तुम्ही ह्यापुढे एक शब्दही लीलाला बोलणार नाही. लक्षात ठेवा, ह्या घरामध्ये अजूनही शेवटचा शब्द माझाच आहे. लीलाचा हात पकडत म्हणतो, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी लीलाला एकटं कधीही सोडणार नाही. आता मात्र दुर्गाचे चांगले धाबे दणाणतात. सरू आणि लक्ष्मी एकमेकीकडे बघायला लागतात. आजी मात्र स्माईल करते. एजे म्हणतो, लीला चल रूममध्ये. लीला म्हणते, एजे. तो म्हणतो, लीला चल म्हटलं ना. आता मात्र कुणाची हिंमत होत नाही. तुम्हाला काय वाटतं, ह्यामध्ये लीला जरा जास्तच करते का?
स्वतःचा संसार कुठली बाई उद्ध्वस्त करते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.